आहो आहो आहो, केव्हाची बाई मी यांना हाका मारते, पण यांना ऐकू येईल तर शपथ. इतकं काय लिहिण्यात मग्न ही स्वारी. आहो, तुमचं काम जरा बाजूला ठेवता का?
अ, अ, कोण कोण वासंती, काय म्हणतेस बोल.
घ्या, कोण म्हणून विचारताय? अहो मीच आहे. एवढं सगळं सांगून, रामायण सांगून झालं आणि म्हणतात रामाची सीता कोण?
अगं वासंती, माझं लक्ष नाही तुझ्याकडे, काय म्हणतेस सांग.
कसं असणार? तुमचं प्राधान्य नेहमी आपल्या कामांना. हं? बायको काय म्हणते हे ऐकू तरी कसं येणार ना?
नाही आहे वासंती, तसं अजिबात नाही. मी तुझं काम केलं नाही कधी असं झालंय का?
मग मी मघापासून अगदी बेंबीच्या देठापासून तुम्हाला हाका मारतेय, तरीही तुमचं माझ्याकडे लक्ष नाहीच.
वासंती, अगं मी माझ्या अतिशय महत्त्वाच्या कामांची यादी करत बसलो होतो बघ.
अगो बाई,
हे बघ ही यादी, आणि ही एवढी कामं मला या महिना अखेर उरकायची आहेत म्हटलं.
यादी या महिना अखेर उरकायची कामं?
हो. होय होय.
प्राध्यापक महोदय, जशी तुम्हाला महिना अखेर ही कामं उरकायची आहेत ना, तशी मलाही माझी कामं या महिना अखेरीस उरकायची आहेत.
हां. वासंती, तुला कशाला हवा महिना अखेर?
क्या?
आमचं हे असं मार्च एंडिंगचं काम निपटण्याचं टार्गेट असतं बघ. तुझं तसं काही नाही ना?
March end?
हो.
प्राध्यापक महोदय, जसं एखादं टार्गेट घेऊन तुम्ही काम करणार आहात की नाही, तसंच मीही माझं काम टार्गेट ठेवून करणार आहे. आलं का लक्षात?
<laughs> टार्गेट ठेवून काम करणार.
हं.
आता हे काय खोळ डोक्यात ठेवलंस वासंती? तुला कोण बोलणार आहे का हे काम का नाही झालं, ते काम कुठपर्यंत आलं?
मला सुद्धा माझी कामं मार्च एंडला पूर्ण करायची आहेत असं म्हणते मी.
वासंती वासंती, अगं आमची कामं निपटण्याची जशी डेडलाईन असते ना, तशी तुला नाही ना?
हं.
किती नशीबवान आहेस तू बघ.
हे बघा प्राध्यापक महोदय, जशी तुम्हाला तुमची कामं निपटण्यासाठी मर्यादा किंवा तुम्ही म्हणता तसं डेडलाईन आखून दिली आहे ना, तशी मला सुद्धा माझी कामं निपटण्याची आहेत आणि त्यासाठी डेडलाईन आखावी लागली आहे, समजलं?
हां, बर. तुला काय आवश्यकता आहे वासंती, सांग बरं. आपल्या कामांना तू सवडीने पण सुरू करू शकतेस, पूर्ण करू शकतेस.
मी माझी कामं पुढे जर ढकलली ना, तर ते वरून बघतायत ना सूर्यनारायण महाराज, ते जास्त तापतील आणि त्यांच्या त्या सन तापामुळे आम्हा महिलांना कामं करणं अवघड जाणार आहे.
हां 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 हां.
म्हणून म्हणतेय मला सुद्धा मार्च एंड लागू आहे प्राध्यापक महोदय.
सूर्यनारायण महाराज, आता त्यांना का आणलंस आपल्या दोघा नवरा बायकोंमध्ये आणि त्यांचा काय संबंध?
मग संबंध आहे.
कसा कसा?
अहो, या वर्षी नेहमीपेक्षा उन्हाळा जास्त कडक असणार आहे असा हवामान खात्याचा इशारा आहे.
बरं, मग? हवामान खात्याचा आहे ना.
मग अहो गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी ऊन जास्त तापणार आहे म्हणे.
बर. अरे पण मी काय म्हणतो, हवामान खात्याचं एवढं काही मनावर घ्यायचं नसतं वसंती. अगं ते जेव्हा सांगतात की आज पाऊस पडेल तेव्हा नेमकं ऊन पडतं, आणि जेव्हा सांगतात आज हवा कोरडी राहील तेव्हा नेमका पाऊस पडतो.
घ्या. हं.
<laughs>
ते पुढचं पुढे बघू हो. तुम्ही कितीही बहाणे केले तरी तुमची आज सुटका नाही.
मग
तुम्हाला माझं काम करावंच लागेल. चला सोडा बरं तुमची ती यादी मार्च एंडची, काय सांगितलं ते.
अरे वासंती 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 काय काम आहे तुझं सांग बरं.
ही यादी घ्या बरं तुम्ही आधी.
हां घेतली.
आज शनिवार आहे की नाही?
हो.
शनिवारच्या बाजारातून मला हे एवढं सामान आणून द्या. मग तुम्हाला काय करायचं ते करा.
बाप रे, हे काय दहा किलो बटाटे, तीन किलो साबुदाणे, एक किलो हिरवी मिरची, दोन किलो नागली आणि आणि एक मिठाची पुडी, एवढं साहित्य नेमकं करणार काय आहेस तू याचं?
हं. बरोबर. हो. हं. एक मिठाची पुडी. हो. हां, तर मी याचे बटाट्याचे वेफर्स करणार, साबुदाण्याचे पापड, नागलीचे पापड असे वेगवेगळे पापड करणार.
वाह. बर.
शेजारच्या सुधावहिनी मदत करणार आहेत ना, म्हणून म्हणते सूर्यनारायण जास्त तापण्याआधीच कामं उरकून घ्यावी.
हां हां.
अशीही उपासाला तुम्हाला वेफर्स, साबुदाण्याचे पापड, कुरडया यांची आठवण होतेच ना. तळ तळ म्हणतातच तुम्ही.
कोण तळतंय साबुदाण्याचे पापड, वेफर्स? आज माझाही उपवास आहे बरं वहिनी.
आले आले आमचे मधोबा आले.
<laughs> हं?
वासंती, जेव्हाही आपला काही खाद्यपदार्थांचा विषय सुरू असतो तेव्हाच हा मधोबा नेमका टपकतो बघ.
हं.
खरंय की नाही? जणू काही त्याला गप्पांचाही वास कळत असावा.
<laughs>
चवीने खाणार त्याला देव देणार.
हं.
वसंता, हा खरं तर योगायोग असतो रे. तुमच्या गप्पा कुठल्या विषयावर सुरू आहेत हे जरी मला माहीत नसलं तरी मी माझ्या वेळेवर येतो आणि नेमकं तुमचं काहीतरी खाद्यपदार्थांविषयी चर्चा चालू असते.
हे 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 मात्र खरंय बघ मध्या, तुझं तुझं आणि खाद्यपदार्थांचं काहीतरी नातं असेल नक्की. <laughs>
नातं आहेच रे वसंता. अरे कुठलाही खाद्यपदार्थ असला तरी त्या पदार्थाचा मी जेवढा सन्मान करून त्याला भक्षण करतो ना, तेवढा कदाचित कोणी करत नसेल.
हां.
म्हणून त्या पदार्थांनाही माझी ओढ असावी कदाचित. काय खरंय ना वहिनी साहेब?
शंभर टक्के, अगदी शंभर टक्के खरं आहे बरं भाऊजी.
हम्म.
तुमच्या या खवय्येगिरीमुळे मला मी बनवलेल्या पदार्थांची अगदी खरीखुरी प्रतिक्रिया मिळते.
म्हणजे म्हणजे काय वासंती, मी काय खोटी प्रतिक्रिया देतो काय तुला? तुझ्या पदार्थांचं कौतुक करून हा मध्या दुप्पट डिश वसूल करतो बघ नेहमी. हे तुझ्या कसं लक्षात येत नाही?
राहू द्या हो. भाऊजींनी एखादी डिश जास्त घेतली तर काय एवढं मनाला लावून घ्यायचं?
हां.
तुम्ही तुमचे परम मित्र म्हणवतात ना त्यांना, मग एवढे कशाला जळतायत?
नाहीतर काय
तुम्ही घ्या की एखादी डिश जास्तीची.
माझ्या पचनाची अडचण असल्याने मला तोंडावर नियंत्रण ठेवावं लागतं वासंती.
<laughs>
या मध्याचं तसं काही नाही ना.
वसंता, त्यासाठी रोज सकाळी सकाळी मस्त मोकळ्या शुद्ध हवेत एक मोठा फेरफटका मारावा लागतो, अगदी नियमितपणे.
हं.
तू आपला कधी कधी येतो, बाकी दिवशी दांडी, म्हणून असं घडतं.
हम्म, हे मात्र खरंय बरं का भाऊजी. प्राध्यापक महोदय कधी कधीच सकाळी फिरायला जातात आणि ज्या दिवशी जातात ना त्या दिवशी हे भलं मोठं स्वतःचं कौतुक करतात आपल्या भटकंतीचं.
नाहीतर काय.
त्यानंतर मात्र पहिले पाढे पंचावन्न.
वासंती वासंती, तू असं बोलून माझा उपमर्द करतेस बरं.
नाही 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 बरं प्राध्यापक महोदय, तुम्ही नियमितपणे पहाटे लवकर उठून चांगला मोठा फेरफटका मारावा अशी माझी इच्छा आहे, ती मी व्यक्त करतीये.
मग मग
वसंता, तू परत नियमितपणे सकाळी फिरायला सुरुवात कर बरं, अगदी उद्यापासूनच.
हां
हम्म.
बरं, मध्या ही एवढी मार्च एंडिंगची धावपळ सरू दे, मग मी नक्की सुरू करतो बघ.
मार्च एंड मार्च एंडची कामं आम्हा बँकेवाल्यांनाही खूप असतात रे वसंता.
मग
पण आता संगणक आल्यापासून बराच त्रास कमी झाला आहे हे मात्र खरं.
अहो भाऊजी, पूर्वी मार्च एंड असला की तुम्ही अगदी गायब, पण हल्ली मात्र अगदी तणावविरहित म्हणजे टेन्शन फ्री दिसतात.
हं.
नाही म्हणजे कसं काय जमतं हो तुम्हाला?
वहिनी, जेव्हा संगणक नव्हते तेव्हा आम्हाला बँकेची बहुतेक सगळी कामं हातानं आणि डोकं वापरून करावी लागत.
हं? हो.
पण आता संगणक आल्यामुळं व्याजाची आकारणी, बेरजा, कपात, एकूण ठेवी, एकूण कर्जे यांचा हिशोब अगदी कमीत कमी वेळात जुळवता येतो.
मध्या मार्च एंडला पूर्वी तू कसा वैतागलेला दिसायचास नाही, पण आता मात्र रिलॅक्स राहतोस बाबा.
<laughs>
तुला शक्य आहे हे सगळं.
वसंता, पूर्वी बँकेची कामं मॅन्युअली केली जायची तेव्हा ती कामं खूप वेळ खाऊ आणि डोक्याचा भुगा करणारी होती रे.
हां, अच्छा
पण आता संगणकामुळे प्रत्येक अकाउंटचं बॅलन्स शीट सहज काढता येतं बघ.
अच्छा,
जेव्हा ही कामं डोकं आणि ते कॅल्क्युलेटर वापरून आम्ही करायचो ना, तेव्हा वैताग येणं साहजिक होतं रे.
खरंय खरंय.
मार्च महिना आला म्हणजे आमच्या स्टाफला घाम फुटायचा.
हं, हं.
रोज बँकेत होणारा उशीर, रजा मिळण्याची मारामार, जवळच्या लग्न समारंभांना सुद्धा जाता न आल्यानं कर्मचाऱ्यांच्या मनातली नाराजी, हेड ऑफिसचा दबाव, डिपॉझिट जमा करण्याचं टार्गेट, कर्जदार शोधण्याचं टार्गेट, अशा एक ना अनेक अपेक्षांच्या ओझ्याखाली आम्ही दबलेलो असायचो.
बाप रे बाप रे भाऊजी, केवढी लांब लचक यादी वाचली हो तुम्ही.
हं.
बँकेत एवढी कामं असून तुम्ही आपले रिलॅक्स आणि इकडे आमचे प्राध्यापक महोदय मात्र मार्च एंडच्या दडपणात. <laughs>
अरे हसतेस काय वासंती अशी? आम्हालाही वेळेचं बंधन आहे म्हणून कामं निपटण्याची घाई करावीच लागते ना, एवढंच काय ते.
पण त्यासाठी प्राध्यापक महोदयांनी कामांची यादी करत बसावं म्हणजे.
म्हणजे काय वासंती, आमची कामं कमी महत्त्वाची आहेत असं म्हणायचं आहे का तुला? आत्ताच कुठे बारावीच्या परीक्षा संपल्यात, त्यांचे पेपर्स तपासून वेळेत पोचवायचे असतात, कॉलेजातील विद्यार्थ्यांच्या प्रात्यक्षिकांच्या गुणयाद्या अपलोड करायच्या असतात, आमचे वेगवेगळे प्रशिक्षण, कॉलेजचं मानांकन, त्यासाठी करावी लागणारी विविध कागदपत्रांची जुळवाजुळव, किती किती कामं सांगू तुला, तुला नाही कळणार ते, जाऊ दे.
हो.
वसंता, आपली कामं चुकणार आहेत का सांग बरं?
नाही नाही.
नाही ना.
आपली कामं आपल्यालाच करावी लागणार आहेत.
अगदी खरंय.
आपण कामाचा त्रागा केला तर काम सुरळीत होण्याऐवजी ते आणखीनच विस्कटू शकतं बघ.
खरंय रे बाबा तुझं.
काम सुरळीत होण्यासाठी आपलं डोकं शांत ठेवणं आवश्यक असतं.
बरोबर.
डोकं शांत राहण्यासाठी आणखीन एक गोष्ट आवश्यक असते बघ. ओळख बरं.
डोकं शांत राहण्यासाठी कुठली बरं गोष्ट डोकं शांत राहण्यासाठी कुठली बरं गोष्ट आवश्यक असते? मला काही सुचत नाही मित्रा, तूच सांगून टाक.
<laughs> अहो प्राध्यापक महोदय, डोकं चालण्यासाठी असं पण म्हणायचंय भाऊजींना.
हां हां. डोकं चालण्यासाठी?
मग डोकं चालण्यासाठी भाऊजींना चहा हवा असतो, <laughs> आलं घातलेला.
हा
काय भाऊजी, बरोबर ओळखलं ना? काळजी करू नका, ठेवलाय बरं चहा.
वहिनी, मला वसंताला हेच सुचवायचं होतं की कामं जास्त वाढली म्हणजे वैतागायचं नसतं.
हम्म हम्म
मस्तपैकी एक चहा घ्यायचा आणि पुढच्या कामाला लागायचं.
हा चहा प्रेमी मधोबा चहा मिळाल्याबरोबर नवसंजीवनी मिळाल्यासारखा वागतो बघ वासंती.
म्हणूनच चहाला अमृततुल्य म्हणतात बरं वसंता. आणि वहिनींच्या हातचा चहा म्हणजे काय, अगदी लाजवाब.
हम्म.
असू द्या, एवढी काही तारीफ करू नका बरं भाऊजी. मलाही माझी मार्च एंडची कामं कमी वेळात उरकायला चांगली आयडिया दिली आहे तुम्ही.
वहिनी, तुम्हाला कधीपासून मार्च एंड लागू झालाय हो? आणि कोणी लागू केलाय? काय रे वसंता?
मधोबा, मार्च एंडचं टार्गेट वासंतीनं स्वतः सोडून घेतलंय.
हा
तिची उन्हाळ्यातली वाळवणं तिनं मार्च महिन्याअखेर संपवायची असा पूर्ण संकल्प केलाय बघ.
वसंता, अरे हो आठवलं, मलाही हिनं एक यादी दिली रे.
काय काय
बटाटे, साबुदाणे, नागली, उडदाची डाळ, मूग डाळ, केवढी मोठी यादी बनवली आहे बघ तर. काय तर म्हणे पापड बनवायचे. बरं झालं तू आठवण करून दिली ते.
भाऊजी, आम्हा महिलांना हाच कालावधी योग्य असतो वाळवणं घालायला.
हो का?
कसं आहे ना, एकतर परीक्षांमुळे कोणी गावाला जात नाही, त्यामुळे आम्हा महिलांची एकमेकींना मदत पण होते.
हम्म.
ऊन चांगलं असल्यामुळे वाळवण पक्क सुकतं आणि वर्षभर टिकतं सुद्धा. यावर्षी काय तर म्हणे मुलांच्या परीक्षा चांगल्या पंचवीस एप्रिलपर्यंत लांबल्या आहेत असं ऐकलं म्हणजे मी.
हो वहिनी, ही पण सांगत होती की मुलींच्या परीक्षा उशिरा होणार आहेत म्हणून.
हम्म
म्हणजे काय? कारण शासनानं वरून आदेश काढलेत, परीक्षांच्या तारखा संपूर्ण महाराष्ट्रात एकसारख्या असणार आहेत.
हो का?
हो, पुढील वर्षापासून शालेय अभ्यासक्रमात सी बी एस ई अभ्यासक्रमाचा समावेश होणार आहे.
पण वसंता, सीबीएसईचा हा अभ्यासक्रम आपल्या मराठी मुलांना झेपेल काय रे?
हां,
नाही म्हणजे मराठी माध्यमाची मुलं ह्या अभ्यासक्रमाला आत्मसात करण्यात कमी पडायला नकोत, हो की नाही वहिनी?
कसं आहे भाऊजी, शासनानं काहीतरी विचार करून हा बदल केला असेल एवढं मात्र नक्की की नाही?
पहिल्या वर्षी इयत्ता पहिलीपासून या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी होणार आहे.
हम्म.
त्यामध्ये सत्तर तीस टक्के अशी विभागणी आहे. हा अभ्यासक्रम कसा शिकवायचा याचं शिक्षकांना प्रशिक्षण देणंसुद्धा सुरू झालं आहे म्हटलं.
सत्तर तीस टक्के म्हणजे कशाची विभागणी असणार आहे बरं?
अरे अभ्यासक्रमाची सत्तर टक्के सी बी एस सीचा अभ्यासक्रम आणि तीस टक्के महाराष्ट्र शासनाचा अभ्यास.
हो का?
यात मातृभाषा, इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल यासारख्या गोष्टी असतीलच की.
म्हणजे आता सुरू होणारं नवीन शैक्षणिक वर्ष नव्या प्रकारे सुरू होणार आहे म्हणायचं.
अगदी बरोबर.
काही हो, पण ते नवीन पिढीचं भलं करणारं ठरवं म्हणजे झालं.
नवीन पिढीचं भलं करण्यासाठी त्यांना शिक्षणातूनच संस्कार देण्यात धन्यता मानतंय शासन. पण मी काय म्हणते प्राध्यापक महोदय, नाही म्हणजे प्रत्येक पालकाने सुद्धा आपला पाल्य काय शिकतो, किती शिकतो किंवा त्याची समजून घेण्याची क्षमता किती आहे, नेमका त्याला कुठल्या गोष्टीमध्ये जास्त रस आहे, त्याची आवड काय, निवड काय, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देण्याची खरंच गरज आहे.
काय काय अगदी खरं आहे वासंती.
वहिनी, तुमचं म्हणणं अगदी तंतोतंत खरं आहे.
हम्म.
तसं जरी असलं ना मधोबा, तरी शिक्षकांची मात्र यात खरी तारेवरची कसरत राहणार आहे.
हं.
कारण मुलांमध्ये कोणता बौद्धिक बदल झाला याच्या नोंदी त्यांना ठेवाव्या लागतील आणि हेच काम खूप जिकरीचं राहणार आहे बघ.
म्हणजे प्राध्यापक महोदय, तुम्ही शाळा कॉलेजमध्ये जेवढा वेळ व्यस्त असणार आहात तेवढाच वेळ घरी पण या नोंदी टिपण्यात व्यस्त असणार आहात की काय, असं म्हणायचंय तुम्हाला?
हम्म हम्म हम्म
वसंता, असू दे, टेन्शन घ्यायचं काम नाही, वैतागायचं नाही.
हम्म.
मस्त एक चहा हाणायचा आणि आपल्या कामाला लागायचं, म्हणजे थकवा जाणवत नाही.
झालाय झालाय बरं का, चहा झालेला आहे भाऊजी.
<laughs> कसं ओळखलं?
हा घ्या तुमचा चहा, मस्तपैकी आलं घातलेला.
धन्यवाद वहिनी, धन्यवाद. वसंता, आताच अनुभव घेऊन बघ, चहा घेतल्यावर कशी तरतरी येते बघ त्याचा.
मध्या तू मात्र अगदी बोलघेवडा आहेस बघ.
हं.
अरे मित्रा, स्वतःही टेन्शन घेत नाही आणि मित्रालाही टेन्शन घेऊ देत नाही. तुझ्याशी झालेल्या गप्पांमुळे खूप हलकं वाटतंय मित्रा. तेरे जैसा यार है तो और क्या चाहिए.
तुम्ही तुमचं चालू द्या, गप्पा करा, मी मात्र निघते, मला खूप कामं आहेत. अहो.